श्रोते हो, दर्शक हो आणि मित्र हो, मार्मिक संवाद न्यूज अर्थात MS न्यूजच्या माध्यमातून जागतिक आरोग्य दिनाच्या औचित्याने आपण वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमधील सुप्रसिद्ध असे डॉक्टर श्री प्रवीण बाबर यांच्याशी संवाद साधत आहोत. डॉक्टर साहेब, जागतिक आरोग्य दिनाच्या औचित्याने आपली ही जी मालिका सुरू आहे त्यामध्ये सातवा आणि महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला असा आहे की जागतिक आरोग्य दिनाच्या औचित्याने युवक, युवती, स्त्री, पुरुष, त्याचबरोबर सर्व ज्येष्ठ नागरिक या सर्वांना उत्तमोत्तम आरोग्य लाभ व्हावे म्हणून तुम्ही कोणता कानमंत्र द्याल?
जागतिक आरोग्य दिनाच्या निमित्तानं मी सर्व श्रोत्यांना सर्वात महत्त्वाच्या मुद्द्याबद्दल सांगू इच्छितो. तो म्हणजे प्रिव्हेंटिव्ह मेडिसिनबद्दल मी सांगू इच्छितो. तर मेडिसिन म्हणजे काय, तर सोप्या भाषेमध्ये सांगायचं तर it is a practicing of diagnosis, treatment and prevention of the disease. म्हणजे एक मेडिसिन म्हणजे काय, तर निदान करणे, त्याच्यावर उपचार करणे आणि होऊ नये म्हणून प्रतिबंधात्मक करणे.
उपचार करणे.
तर या बाबतीचं ज्ञान आम्हाला डॉक्टरी पेशामध्ये मिळालेलं असतं. पण प्रिव्हेंटिव्ह मेडिसिन हा जो भाग आहे त्यातला मेडिसिनचाच एक भाग आहे, म्हणजे प्रतिबंधात्मक मेडिसिन. तर त्याचं नॉलेज आणि ज्ञान सर्वसामान्यांना आणि सगळ्यांनाच पाहिजे. त्यासाठी काय डॉक्टर किंवा वैद्यकीय क्षेत्रातली कुठली पदवी घेण्याची गरज नाही आहे. आणि त्यामुळं त्याच्याबद्दल मी सर्वांना सांगू इच्छितो. तर प्रिव्हेंटिव्ह मेडिसिनमध्ये 2-3 भाग येतात, म्हणजे मुद्दे येतात. त्यामध्ये एक आहे वॅक्सिनेशन,
बरं बरं. लसीकरण.
लसीकरण. दुसरं आहे लाईफस्टाईल मॉडिफिकेशन, म्हणजे आपल्या दैनंदिन जीवनशैलीमधले जे बदल करायचे किंवा चांगले बदल, गुड हॅबिट्स म्हणतो आपण त्यांना ते.
जीवनशैली.
आणि तिसरं येतं रुटीन हेल्थ चेकअप आणि रेग्युलर स्क्रीनिंग ऑफ
बॉडी.
बॉडी. तर या तीन महत्त्वाच्या मुद्द्याखाली आपण प्रिव्हेंटिव्ह मेडिसिनमध्ये बोलू शकतो. तर पहिला मुद्दा जसं मी म्हटलं लसीकरण.
लसीकरण.
तर आपण बऱ्याच वेळा ऐकतो की लहान बाळांचं लसीकरण झालं, लहान बाळांना ही लस दिली, उदाहरण सगळ्यात कॉमन एक्झाम्पल घ्यायचं म्हटलं तर पोलिओची लस दिली ऐकतो आपण, BCGची लस दिली.
पोलिओची लस.
तर अडल्ट वॅक्सिनेशन म्हणून पण असते किंवा अडल्ट मोठ्या लोकांनाही वॅक्सिनेशन द्यावं लागू शकतं. या बाबतीत थोडंसं अज्ञान आहे आपल्या समाजामध्ये खूपच.
बरंच थोडंसं म्हणजे खूपच अज्ञान आपल्याकडे,
हो, बऱ्याच लोकांना या बाबतीचं ज्ञान नाही, जागरूकता नाही आहे, त्या बाबतीची माहिती नाही आहे.
जागरूकता नाही त्या बाबतीत.
तर उदाहरण सांगायचं झालं तर इन्फ्लुएन्झा वॅक्सिन किंवा निमोकोकल वॅक्सिन हे अशा प्रकारचे वॅक्सिन्स आहेत की ज्या लोकांना नेहमी नेहमी फुफ्फुसाचे आजार होतात, ज्यांची प्रतिकारक्षमता फार कमी आहे, ज्या लोकांना दम्याचे आजार आहेत, किडनीच्या रिलेटेड आजार आहेत आणि त्यामुळं कमी प्रतिकारक्षमतेच्या लोकांना आपण अशा प्रकारचे वॅक्सिन्स दिल्यानंतर त्यांना होणाऱ्या फायदा हा खूप चांगला आहे.
हं, हं. हं, हं, हं.
भविष्यामध्ये त्यांना रिपीटेड लंग्स म्हणजे फुफ्फुसाचे इन्फेक्शन्स होणार नाहीत किंवा तीव्रता कमी राहील.
संबंधित जे आहे. हां, हां.
दुसरं उदाहरण घ्यायचं म्हटलं तर अडल्ट वॅक्सिनेशनमध्ये HPV vaccine म्हणजे ह्युमन पॅपिलोमा व्हायरस वॅक्सिन.
हं, हं, हं.
महिलांमध्ये आपण ऐकतो की सर्वायकल कॅन्सरचं प्रमाण वाढत चाललेलं आहे.
बरोबर. हां.
त्यामध्ये एक महत्त्वाचा पॉझिटिव्ह फॅक्टर म्हणजे रिस्क फॅक्टर म्हणजे HPV virus infection. तर ते इन्फेक्शन होऊ नये म्हणून महिलांमध्ये HPV vaccination घेतलं पाहिजे. या बाबतीतही जागरूकता फार कमी आहे. त्यामुळे त्याच्या बाबतीतही जनजागृती झाली पाहिजे HPV वॅक्सिनच्या रिलेटेडही. प्रिव्हेंटिव्ह मेडिसिनमधला दुसरा आणि महत्त्वाचा मुद्दा आहे की लाईफस्टाईल मॉडिफिकेशन. तर लाईफस्टाईल मॉडिफिकेशनमध्ये दोन महत्त्वाच्या गोष्टी येतात. एक म्हणजे आहार कसा असावा आणि दुसरं म्हणजे आपलं जीवनशैली आणि एकंदरीत व्यायाम, शारीरिक व्यायाम कसा असावा.
बरं.
तर आहाराबद्दल सांगायचं झालं तर आपला डाएट एकदम बॅलन्स डाएट पाहिजे.
हं, हं.
सोप्या भाषेत बॅलन्स डाएट म्हणजे योग्य प्रमाणात प्रोटीन्स म्हणजे प्रथिनांचं प्रमाण एकदम योग्य पाहिजे, फॅटचं प्रमाण एकदम योग्य प्रमाणामध्ये पाहिजे आणि कार्बोहायड्रेट्सचं प्रमाण हे योग्य प्रमाणामध्ये पाहिजे. सर्व प्रकारच्या फळभाज्या, पालेभाज्या
पालेभाज्या.
घेतल्या पाहिजेत आपण आणि योग्य प्रमाणात पाण्याचं सेवनही केलेलं पाहिजे. आता उन्हाळ्याचे दिवस आलेत तर टेम्परेचर फार, हा एरवीसुद्धा पाण्याचं प्रमाण आपल्या आहारामध्ये भरपूर पाहिजे, फळांचं प्रमाण भरपूर पाहिजे आणि व्यसनांपासून दूर राहिलं पाहिजे.
हं, हं. नाही, उन्हाळ्यात नाही, एरवीसुद्धा पाणी प्यायलाच पाहिजे.
आजकाल आपण पाहतो, न्यूजमध्ये हे ऐकतो, तरुण मुलं व्यसनांच्या
तरुण पिढी, प्रौढ लोकसुद्धा व्यसनामध्ये आहेत.
व्यसनांमध्ये हो, आणि त्या व्यसनांमुळे होणारे परिणामही आपण पाहतो, म्हणजे आम्हाला ते बरेच पाहायला मिळतात आमच्या वैद्यकीय क्षेत्रामुळं.
खूप लोक व्यसनामध्ये आहेत. हं, हं, हं.
तर त्या व्यसनांपासून एक दूर राहिलं पाहिजे, हा एक माझा संदेश आहे. त्यानंतर रुटीन हेल्थ चेकअप हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा मी इथं सांगू इच्छितो. तर पूर्वी मी मुंबईला पोस्ट ग्रॅज्युएशन झालं माझं, DN medicine माझं मुंबईला झालं, तर तिथं थोडीशी जागरूकता आहे रुटीन हेल्थ चेकअपच्या बाबतीत.
मुंबईमध्ये. हां.
तर तिथं बरेच लोक जे रुटीन हेल्थ चेकअपसाठी येतात, त्यांना त्याचा फायदाही होतो. बऱ्याच जणांना फार लवकर निदान होतं, त्यासाठी उपचार येतो आणि होणाऱ्या जे परिणाम आहेत शरीरावरचे ते टाळता येतील योग्य वेळी उपचार आणि निदान आणि उपचार झाल्यामुळं.
लवकर कळतं की बाबा आपलं हा विकार, हां. हं, हं.
तर त्या बाबतीत ग्रामीण भागामध्ये आणि एकंदरीत आपल्या भागामध्ये त्या बाबतीत जनजागृती फार कमी आहे. आजार पडल्यानंतरच हॉस्पिटलला जाणं हाच प्रकार पाहतो आपण.
हं, हं, हं.
तर रुटीन हेल्थ चेकअप केलं पाहिजे. त्याचं महत्त्व काय आहे तर आपण समाजामध्ये पाहतो की आता डायबिटीजचं प्रमाण फार वाढत आहे,
10% आपल्याकडे आहे मधुमेहाचं प्रमाण.
ब्लड प्रेशरचं प्रमाण फार वाढत आहे, हृदयविकाराचे झटक्यांचं प्रमाण वाढत आहे, मेंदूच्या रिलेटेड स्ट्रोकचं प्रमाण वाढत आहे.
ते संलग्नच आहे.
हे नॉन कम्युनिकेबल डिसीजच्या कॅटेगरीमध्ये येतात. तर अशा आजारांमध्ये आम्ही मेडिकल टर्ममध्ये एक आईसबर्ग फेनॉमेना म्हणतो.
हं, हं, हं.
आईसबर्ग म्हणजे एक बर्फाचा खडा जर आपण पाण्यामध्ये टाकला तर जवळपास 90% बर्फाच्या खड्याचा भाग पाण्याखाली राहतो आणि फक्त 10% भाग आपल्याला पृष्ठभागावरती दिसतो.
हं. पाण्याखाली 10% वरती राहतो. दिसतोच, रंगात दिसतो.
तर हे जे आजार आहेत त्यांनाही हे लागू होतं. म्हणजे या आजारांने जे शरीरावर परिणाम केलेले आहेत त्यापैकी फक्त 10%च लक्षण आपल्याला दिसतात, 90% जे शरीरावरचे परिणाम आहेत ते आपल्याला दिसत नाहीत.
दिसत नाही आपल्याला.
तर त्यासाठी आपल्याला वेळोवेळी रुटीन चेकअपमध्ये स्क्रीनिंग टेस्टच केल्या पाहिजेत. तर ज्यांना काहीच आजार नाहीत त्यांना वयाच्या 50 नंतर ॲन्युअली एकदा रुटीन चेकअप केलं पाहिजे आणि 50 वर्षाच्या खालच्या वयोगटामध्ये ॲटलिस्ट 3 वर्षातून एकदा रुटीन हेल्थ चेकअप केलं पाहिजे, अशी गाईडलाईन आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं.
पण ते आपल्याकडे फॉलो केली जात नाही, त्याबद्दल जनजागृतीही नाही आणि त्यामुळं काय होतं, फार कमी वेळामध्ये म्हणजे होतं काय तर डायबिटीज आजार ज्यावेळेस आपल्याला लक्षणं दाखवतो त्या दरम्यान बराच काळ निघून गेलेला असतो.
हं, हं, हं. हं, हं, हं.
म्हणजे ऑलरेडी खूप काळ गेल्यानंतर आपल्याला लक्षात येतं, त्यानंतर निदान, त्यानंतर उपचार, तर बराच वेळ निघून जातो. त्यामुळं शरीरावर त्याचे दुष्परिणाम झालेले असतात, ते आपल्याला टाळता येऊ शकतं. तर त्यामुळं रुटीन हेल्थ चेकअपचं महत्त्व आपल्याला सांगता येईल.
हं, हं, हं. महत्त्व तेवढंच आहे.
एक नजीकच्याच काळातलं एक उदाहरण सांगतो. एक डायबिटीजचे पेशंट होते जे माझ्याकडं दाखवायला आले होते, त्यांचे शुगर्स वाढल्या होत्या म्हणून. ते बाय प्रोफेशन टीचर होते.
हं, हं, हं.
त्यांचं एज 58 to 60च्या आसपास त्यांचं एज असावं.
हं, हं.
तर त्यांना मी काही प्रश्न विचारले तपासणीदरम्यान. त्यामधलाच एक प्रश्न होता की तुम्हाला रात्री लघवीसाठी युरिन पास करण्यासाठी किती वेळा उठावं लागतं?
हं, हं.
तर त्यांनी त्यावेळेस मला सांगितलं की 4 ते 5 वेळा मला
अरे बापरे!
बरं.
युरिनसाठी उठावं लागतं. तर त्याला आम्ही मेडिकल टर्ममध्ये नॉक्च्युरिया म्हणतो, म्हणजे रात्री 2 किंवा 2पेक्षा जास्त वेळा युरिनसाठी उठावं लागणं त्याला.
हं, हं.
तर ते एक लक्षण आहे की तुमची शुगर्स, ब्लडमधल्या शुगर लेवल्स कंट्रोलमध्ये नाही आहेत, त्याचं एक ते लक्षण आहे.
हं, हं, हं.
तर ते मी त्यांना सांगितलं की हे हे असं आहे म्हणजे तुमच्या शुगर डेफिनेटली काय महिन्यांपासून कंट्रोलमध्ये नाही आहेत.
हं, हं.
आणि हे मी ज्यावेळेस त्यांच्याशी कम्युनिकेट करत होतो तर पेशंटसोबतच त्यांचा एक मोठा मुलगा आला होता.
नातेवाईक. हां. मोठा मुलगा. हां.
तो क्लास 2 ऑफिसर होता, चांगला एज्युकेटेड होता.
हं, हं.
आणि पेशंटची तपासणी झाल्यानंतर तो मला म्हटला की मलाही 4-5 वेळा युरिनसाठी उठावं लागतं रात्री.
हं, हं. लघवीला उठावं लागतं. हं, हं.
मग मी त्यांना सल्ला दिला आणि त्यांनी शुगर चेक केली तर त्यांची शुगर 422, 400पेक्षा जास्त होती शुगर.
अरे बापरे! 400 प्लस.
हां, आणि त्यांना त्या बाबतीत काहीच कल्पना नव्हती की मला बाकी काहीच लक्षण नव्हतं किंवा काही किरकोळ लक्षणे होती, पण अज्ञानामुळं किंवा गांभीर्य नसल्यामुळं आपण दुर्लक्ष करतो काही लक्षणांवर.
कुठलं लक्षण नाही किंवा काय नाही बाकीचं. हं, हं, हं. हं. हं, हं.
तर त्यांची 400पेक्षा जास्त शुगर होती त्यांची. तर त्यावेळेस त्यांना मग आपण त्यांनाही उपचार चालू केले.
हं, हं, हं.
पण आपण हे तर एज्युकेटेड होते दोघंही, म्हणजे वडील त्याचे शिक्षक होते आणि ते स्वतः क्लास 2 ऑफिसर होते.
हं, हं, हं.
तर एज्युकेटेड लोकांमध्ये अशी परिस्थिती आहे, तर सर्वसामान्य आणि अशिक्षित लोकांची हो परिस्थिती आपण समजू शकतो.
तर अवघडच आहे म्हणजे सगळं. हं.
त्यामुळं सर्वांना अर्ली डायग्नोसिस आणि अर्ली ट्रीटमेंटचं महत्त्व समजणं फार गरजेचं आहे.
हं, समजलं पाहिजे. महत्त्वाचं आहे. जनजागृती होणं महत्त्वाचं आहे.
हो, त्यामुळे कमी काळामध्ये ट्रीटमेंट चालू होते, होणारे कॉम्प्लिकेशन्स टळतात आणि क्वालिटी ऑफ लाईफ चांगली राहते त्या पेशंटची.
कमी होतात. म्हणजे लसीकरण महत्त्वाचं आहे आणि आपली जीवनशैली सुधारणं महत्त्वाचं आहे आणि त्याचबरोबर रुटीन चेकअप करणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे.
रुटीन हेल्थ चेकअप फार महत्त्वाचा आहे.
अतिशय छान आणि मोलाचा सल्ला दिला डॉक्टर साहेब, धन्यवाद.